Parth Pawar हा अतिशय तरुण आहे, तेव्हा तिथं त्याला घेऊन गेले. आम्ही पण, मी निवडणुकीला उभं होतो तेव्हा मस्जिदीमध्ये घेऊन जायचे, कधी मंदिरामध्ये घेऊन जायचे, कधी चर्चमध्ये घेऊन जायचे. आम्ही नमस्कार करायचो आणि तिथनं निघून यायचो. त्या ठिकाणी त्याच्याबरोबरचे जे लोक होते त्याच्यात जे झालंय ते मला पण स्वतःला योग्य वाटत नाही. मी आणि शरदराव पवार साहेब नेहमी आम्ही शपथ घेताना गांभीर्यपूर्वक दृढकथन करतो की अशी शपथ त्या ठिकाणी घेत असतो. काही काही जण नवीन ज्यावेळेस येतात त्यावेळेस काही अनुभव नसतो, त्यावेळेस एखादी ती चूक होती, ती चूक फार मोठी काही फासावर लटकवण्यासारखी चूक नाहीये. त्याचा मीडियाने पण एवढा बाऊ करण्याचं काही कारण नाहीये. ती चूक अजित पवारनी केली असती तर गोष्ट वेगळी होती. तो अजून नवखा आहे. मी त्याला ज्या गोष्टी सांगायला पाहिजे त्या सांगितलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बाकीचे लोक नाही नाही हे असं करावं लागतं, ते तसं करावं लागतं, आणि त्याच्यामुळं त्याच्याकडनं ती अजाणतेमुळं न कळत ते घडलेलं आहे, हे मान्य आहे.